नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी तांदळाची खीर बनवलेली आहे. तर पितृपक्षामध्ये जे जेवण बनवलं जातं ते खूप चमचमीत न बनवता अगदी साध्या पद्धतीने बनवलं जातं. तर त्याच पद्धतीनं मी ही अतिशय सोपी साध्या पद्धतीने ही खीर बनवलेली आहे. तर आपण ही तांदळाची खीर कशी बनवली आहे ते बघणारच आहोत, पण त्याआधी किचन रेसिपीज या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करा. चला तर आपण तांदळाची खीर बनवायला घेऊया. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर हा रेग्युलर घरातला जो तांदूळ आहे तोच मी वापरलेला आहे. तर एक छोटी वाटी आणि चमच्याने मोजाल तर चार ते पाच मोठे चमचे इतका तांदूळ आहे हा. तर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी हा तांदूळ धुवून घेतला आणि एक चमचाभर तुपामध्ये हा तांदूळ व्यवस्थित असा दोन ते तीन मिनटं भाजून घेणार आहे. तुपामध्ये भाजल्यामुळे या तांदळाच्या खिरीला छान चव येते, त्यामुळे आधी भाजून घेतला आणि दोन वाटे इतकं पाणी टाकून आता हा तांदूळ शिजवून घेणार आहे. तर याची कुठलीही भरड न करता मी हा तांदूळ डायरेक्ट असा शिजवून घेणार आहे. तर सगळं एकसंध करून घेतला तांदूळ आणि आता दोन शिट्ट्या काढून हा तांदूळ शिजवून घेत आहे. तर मीठ न टाकता हा तांदूळ मी शिजवणार आहे. तांदूळ शिजतोय तोपर्यंत खिरीची आपण बाकी तयारी करूया. तर खिरीत टाकण्यासाठी काजू, बदाम, पिस्ता, चारोळी हे सगळे ड्रायफ्रूट्स मी घेतले. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स घरात अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. तर त्याचे असे बारीक बारीक काप करून घेत आहे काजू, बदाम आणि पिस्त्याचे. तर या पद्धतीने असे पातळ स्लाईस मी सर्व करून घेते. आणि त्यानंतर खिरीत टाकण्यासाठी चार पाच अशा वेलची घेतलेल्या आहे. तर ह्या वेलचींची मी अशी भरड करून घेणार आहे. तर खिरीमध्ये रेडीमेड वेलची पावडर न टाकता अशा वेलची जर कुटून टाकल्या ना तर त्याचा स्वाद जास्त छान येतो. त्यामुळे मी ह्या अशा खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्यात वेलची. आता एकीकडे कुकर आपलं भात शिजलेला आहे आणि कुकर देखील थंड झाला आहे. आता हा भात पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे. एकदम छान असा मॅश होतो, अजिबात मिक्सरमध्ये फिरवण्याची वगैरे गरज पडत नाही याला. अगदी एक ते दोन मिनटामध्ये भा भात हा मॅश होतो. आता याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून आधी सर्व एकत्र असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामधल्यामध्ये कुठलीही गाठ राहणार नाही. या पद्धतीने हा भात दूध टाकून व्यवस्थित एकत्र करायचा आहे. तर याच्यामध्ये एकूण मी अर्धा लिटर दूध इतकं वापरलेलं आहे. एवढी खीर चार ते पाच माणसांना पुरेशी होते.
तर आता हे सगळं व्यवस्थित असं एकत्र करून घेणार आहे. सर्व गाठी गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहे आणि आता ही खीर आपल्याला व्यवस्थित अशी उकळवून घ्यायची आहे. तर दूध हे उकळवूनच मी या भातामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता बाकीचे सगळे ड्रायफ्रूट्स या खिरीमध्ये मी घालून घेते. आता यामध्ये साखर ॲड करून घेते. तर एक छोटा कप इतकी साखर ॲड करून घेतली आणि वरून अशा केशर काड्या टाकून घेतल्या. तर हे सगळं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर टाका. केशर काड्या टाकल्याने खिरीला रंग छान येतो, त्यामुळे मी अशी खीर उकळल्यानंतर त्यात केशर काड्या टाकल्या आहे. त्यानंतर पाच सहा ड्रॉप इतकं इलायची एसेन्स देखील मी टाकून घेतलं आणि कुटलेली इलायची जी आहे ती देखील आता खीर उकळल्यानंतर मी इथे टाकून घेतलेली आहे. तर खीर ही व्यवस्थित अशी उकळवून घ्यायची आहे आणि या ठिकाणी आपली खीर ही पूर्णपणे तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तांदळाची खीर तुम्ही देखील करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.